मोटरसायकल चोरी करणाऱ्या गुन्हेगारांना येवला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. 3,35,000 किमतीच्या 13 मोटरसायकल जप्त. श्रावण मुरलीधर आरखेडे, वय वर्ष 41, राहणार बाभुळगाव यांच्या फिर्यादीवरून 26 डिसेंबर रोजी भादवी कलम 379 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने पवन आहिरे, वय वर्ष 30, निंबायती मालेगाव, अंकुश गायकवाड, वय 21, नांदूर, हर्षल गवारे, वय वर्ष 19, म्हसरूळ नाशिक. सदर गुन्ह्यात वर्ग करून वरील आरोपी रिमांडमध्ये असताना साजन भिका चव्हाण, ब्राह्मणवाडे सटाणा मोटरसायकल घेणार असल्यामुळे आरोपींकडून 3,35,000 किमतीच्या एकूण 13 मोटरसायकल जप्त करण्यात आल्या आहेत. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक ग्रामीण विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी सोहेल शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या सूचनेने पोलीस उपनिरीक्षक दिनेश लोखंडे, पोलीस शिपाई चंद्रशेखर मोरे, अंकुश अंबाडे, गणेश पवार, बाबा पवार आदी करीत आहेत. Star 2 Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
दिनांक 24/12/2023 रोजी येवला शहर पोलीस स्टेशन येथे ग्रे मेटॅलिक रंगाची होंडा शाईन मोटरसायकल चोरी गेल्याबाबत एक फिर्याद दाखल झाली होती. त्या फिर्यादीनुसार CR number 480/23 गुन्हा रजिस्टर नंबर IPC 379 प्रमाणे एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा 26/12/2023 रोजी दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान येवला शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी व त्यांच्या टीमने यामध्ये तपास करून चार आरोपी यामध्ये अटक केलेले आहे आणि त्या चार आरोपींकडून 13 मोटरसायकली या जप्त करण्यात आलेल्या आहे आणि पुढील तपास आता सध्याला चालू आहे.